अकोला वाडेगाव मार्गावर संत गजानन महाराज मंदिरासमोर अज्ञात वाहनाच्या धडकेत दुचाकीस्वाराचा जागीच मृत्यू झाल्याची घटना घडली आहे. मृतकाची ओळख अद्याप पटलेली नसून पोलीस अधिक तपास करीत आहेत. रविवारी सायंकाळी 8 वाजता अकोला वाडेगाव मार्गावर एक धक्कादायक अपघात घडला. गोरेगावजवळील संत गजानन महाराज मंदिरासमोर अज्ञात वाहनाने एका दुचाकी स्वाराला जोरदार धडक दिली. या अपघातात दुचाकी स्वाराचा जागीच मृत्यू झाला. मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार अंदाजे 35 वर्षीय युवक MH 30 BH 3125 या क्रमांकाच्या दुचाकीवरून जात होता. तेवढ्यात मागून येणाऱ्या एका अज्ञात वाहनाने त्याच्या दुचाकीला जोरदार धडक दिली. धडक एवढी जोरदार होती की दुचाकीस्वार रस्त्यावर दूर फेकला गेला आणि गंभीर दुखापतीमुळे त्याचा जागीच मृत्यू झाला. अपघात होताच परिसरातील नागरिकांनी तात्काळ धाव घेऊन मदतीचा प्रयत्न केला, परंतु तोपर्यंत फार उशीर झाला होता. घटनेची माहिती मिळताच Wadgaon Police चौकीचे कॉन्स्टेबल प्रशांत डोईफोडे पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला आहे. सध्या मृतकाची ओळख पटवण्याचे काम सुरू आहे आणि अज्ञात वाहन चालकाचा शोध घेण्यासाठी पोलीस CCTV footage तपासत आहेत. अपघातानंतर घटनास्थळी एकच खळबळ उडाली असून या मार्गावर वारंवार होणाऱ्या अपघातांमुळे स्थानिक नागरिकांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे.